ऐन सणासुदीच्या काळात देशभरातील लाखो भाविक अंबाबाईच्या दर्शनाला येतात. सध्या शहरातील रस्त्यांची दयनीय स्थिती पाहता नागरिकांमधून असंतोष व्यक्त होतोय. आम्ही निधी आणायचा आणि अधिकाऱ्यांच्या अकार्यक्षमपणामुळे बदनामीला आम्ही सामोरं जायचं. यापुढे बैठका घेऊन सूचना करूनही कामात सुधारणा होत नसेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिला आहे. कोल्हापूर शहरातील रस्त्याच्या प्रश्नांवरून शासकीय विश्रामगृह इथं आयोजित अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची प्रचंड दयनीय अवस्था झाली आहे. नवरात्र उत्सवामुळे करवीर निवासिनी अंबाबाई दर्शनासाठी आणि पर्यटनासाठी शहरात लाखो भाविक येतात. मात्र रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे शहराची आणि पर्यायानं लोकप्रतिनिधींची बदनामी होतीये. वारंवार बैठका घेऊन आणि सूचना देऊनही अधिकारी ऐकत नसतील तर यापुढं कोणाची गय करणार नाही, असा इशारा आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेत झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिला आहे. कोणाचीही मुलाहिजा न बाळगता अधिकाराचा वापर करून येत्या आठ दिवसात शहरातील रस्त्यांची सुधारणा झाली नाही तर लोकप्रतिनिधींच्या सूचनांचा अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर येत्या अधिवेशनात हक्कभंग प्रस्ताव दाखल करू, असा सज्जड इशारा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिला आहे. शहरातील दयनीय अवस्था झालेल्या रस्त्यांबाबत शासकीय विश्रामगृह इथं आयोजित बैठकीत आमदार क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत कामाबाबत संताप व्यक्त केला आहे.
कोल्हापूर शहरातील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था यासाठी आज महापालिकेचे अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यांना एक दहा ते पंधरा दिवसाचा मी अल्टिमेटम दिलेला आहे. या जर आठ दहा दिवसामध्ये जर रस्ते सुधारले नाहीत तर याची जबाबदारी विभागीय अधिकाऱ्यांच्यावर निश्चित करण्याचे आदेश या ठिकाणी मी दिलेले आहेत. अनेक वेळा जनहिताच्यासाठी अनेक मागणी करत असताना शहराचा लोकप्रतिनिधी आमदार या नात्यानं मला अनेक वेळा हक्कभंगांना सामोरं जावं लागते. एकंदरीतच महापालिकेची परिस्थिती जर आपण पाहिली तर रस्ते असतील, आरोग्य विभाग असेल, ट्रॅफिक सिस्टीम असेल, कर्मचाऱ्यांचे विषय असतील, या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये उदासीनता दिसून येते आणि त्यामुळं हे सर्व प्रकार जे आता इथून पुढच्या काळामध्ये थांबले पाहिजेत. ज्या पद्धतीनं जनतेला न्याय दिला पाहिजे त्या पद्धतीनं कर्मचाऱ्यांना देखील न्याय दिला पाहिजे आणि या सगळ्या सिस्टीममध्ये सुधारणा झाली पाहिजे, अशा प्रकारचे आदेश मी आज दिलेले आहेत. डे बाय डे याकडं पुढच्या काळामध्ये माझं लक्ष असणार आहे. अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काम करू नये, कुणाची मुलाहिजा बाळगली जाणार नाही असा आज इशारा मी देत आहे.